शिवसेना विभाग प्रमुख अल्ताफ पेवकर यांच्या वतीने आपल्या घरी ईद मिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना विभाग प्रमुख वर्सोवा येथील निवासस्थानी ईद उल फित्र पावन प्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला शिवसेना नेत्या मीनाताई कांबळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार हारून खान, बंटी पाटील, माजी नगरसेविका शिवसेना उपनेत्या राजुलताई पटेल, उपनेत्या शीतल म्हात्रे, वर्सोवा विधानसभा प्रमुख विजय पाटील, भाजपा वर्सोवा विधानसभा मंडळ अध्यक्ष विजय पाठक, माजी नगरसेवक पांडुरंग आंबरे, माजी नगरसेवक संजय पवार यांनी ईद मिलन कार्यक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्यात, पाहूयात.
नमस्कार, मी नागेश काजगोंडे, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या मी आहे शिवसेनाचे विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर यांच्या घरी आणि या ठिकाणी ईद मिलनचा कार्यक्रम आहे. काल गुढीपाडव्याचे नवीन वर्ष आणि नवीन वर्षाच्या सुद्धा कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली होती आणि आज ईद निमित्त आपल्या पक्षातीलच नव्हे तर इतरही पक्षाच्या सर्वच कार्यकर्ता आणि नेत्यांना आपल्या घरी ईद मिलन निमित्त बोलवलं होतं. माझ्यासोबत या ठिकाणी शिवसेनेच्या उपनेते आणि शिवसेनेची वाघीण म्हणून जिची ओळख, रणरागिणी म्हणून जिची ओळख अशा राजुलताई पटेल आणि तिन्ही रणरागिणी म्हणजे राजुलताईची ओळख जी आहे त्यांना स्वतः हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेलं नाव आणि ह्या तिन्ही रणरागिणीच आहेत शिवसेनेच्या, राजुलताई पटेल, शीतलताई म्हात्रे आणि मीनाताई कांबळे. अगोदर राजुलताई पटेल कडून जाणून घेऊ. ताई, काय सांगाल, आज शुभेच्छा ईद निमित्त आणि काल नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
खरं बघताना काल आपला हिंदू सणानिमित्त गुढीपाडवा झाला. गुढीपाडव्याची रॅली झाली, सगळ्यांची मिरवणूक झाली आणि त्या गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते. त्याचबरोबर आज काल म्हणजे चांदरात होती आणि आज आहे ते ईद आहे. त्या ईदच्या पण आमच्या मुस्लिम बांधवांना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते. आणि हे पाडवा आणि ईद तुम्हा सगळ्यांना सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीचे जावो हेच आई जगदंबे चरणी प्रार्थना करते.
पाडव्याच्या शुभेच्छा दिलेत. जेव्हा शिवसेना मध्ये मनसेमधून पहिल्यानंतर इथे सर्वात पहिला पक्षप्रवेश करणारे अल्ताफ पेवेकर आजही ते शिवसेनेसोबत आहेत, विभाग प्रमुख म्हणून काम करतात. कसं बघता त्यांच्या कामाला आणि आजच्या या कार्यक्रमाला?
खरं तर सर्वांना प्रथमतः माझ्या सर्व हिंदू बांधवांना आणि भगिनींना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व मुस्लिम बांधवांना आजच्या ईदच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. अल्ताफ पेवेकर आमचे एक धडाडीचे विभाग प्रमुख आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने जेव्हा पक्षातून कोणीही शिंदे साहेबांबरोबर नव्हते तेव्हापासून म्हणजे अगदी सुरुवातीपासून अल्ताफने इथे पक्षाची बांधणी केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यकर्ते वाढवले, महिला पुरुष सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन चालणारं एक मनमिळावू असं हे एक नेतृत्व आहे. आणि आज त्याच्या घरी आम्हाला ईदच्या निमित्ताने बोलवलेलं आहे आणि आमचे एक सहकारी आहे, त्याच्यामुळे आम्ही आज त्यांच्याबरोबर ईदच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी झालो आणि खरोखर खूप आनंद वाटला, कारण त्या निमित्ताने आमच्या सर्व महिला आघाडी आणि सर्व आमचे पदाधिकारी इथे भेटले. राजूलताई आमच्या जुन्या जाणत्या, त्याच्यानंतर संजयजी आमचे नगरसेवक, मीनाताई आमच्या नेत्या तर आहेच आणि सगळ्या आमच्या पदाधिकारी आहेत. मला वाटतं असे एकत्रित रित्या येणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्यानिमित्ताने चर्चा झाली की कशा पद्धतीने पक्षाचं सुद्धा काम करायचंय. तर मला वाटतं हे गेट टुगेदर होणं फार गरजेचं आहे. आणि परत एकदा त्यांच्या सर्व कुटुंबियांना आणि सर्व आमच्या मुस्लिम बांधवांना परत एकदा ईद निमित्त खूप खूप शुभेच्छा. कारण कितीही म्हटलं तरी जो मुस्लिम बांधव जो खरोखर देशभक्त आहे त्यांच्या पाठीशी नक्कीच शिवसेना ठामपणे उभी आहे, हे परत एकदा आज जाणवून दिलं.
कितीही म्हणजे देशभक्त मुस्लिमांच्या पाठी शिवसेना कशा प्रकारे ठामपणे उभी आहे शीतलताई म्हात्रे यांनी सांगितलं. काय सांगा मॅडम, आज जेव्हा शिवसेनेमध्ये प्रवेश केला, पहिला वर्सोवा विधानसभेची जबाबदारी विधानसभा प्रमुख म्हणून, नंतर अंधेरी आणि वर्सोवा विधानसभेचे विभाग प्रमुख म्हणून पद, त्याच्यानंतर DPDC मध्ये सदस्य म्हणून घेतलं, त्याच्यानंतर मौलाना आझाद कमिटीवर त्यांना नेमलं. म्हणजे पक्षाचा प्रवास त्यांचा चढता आलेख दिसतोय. तुम्ही आज या ठिकाणी ईद मिलनसाठी आलात, काय सांगाल?
सर्वांना, माझ्या हिंदू बांधवांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज मी जवळजवळ 1 तास या ठिकाणी आहे आणि सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी आमच्या अल्ताफभाईंना ईद मुबारक करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी पाहिलंय स्वतः. यावरूनच मी त्यांची किती प्रसिद्धता आहे या परिसरात हे ओळखलं. ते सुरुवातीपासून शिंदे साहेबांबरोबर आलेत. पक्ष वाढवण्याचा फार त्यांनी मोठा प्रयत्न केला आणि आज पक्षातील सर्व महिला, पुरुष सगळे त्यांच्या सोबत आहेत, त्यांच्या बरोबरीने काम करतायत आणि या परिसरात पक्ष मोठ्या प्रमाणात त्यांनी वाढवलेला आहे, यापुढेही वाढवतील आणि शिंदे साहेब त्यांना एक चांगली जबाबदारीही देतील. आता तर ते विभाग प्रमुख आहेतच, यापुढेही निवडणुका येईल, काय येईल, त्याच्यातही त्यांना चांगली जबाबदारी ते देतील. कदाचित निवडणुकीला ते उभेही राहू शकतील आणि मला खात्री आहे की ह्या परिसरातील सर्व जनता त्यांना मोठ्या प्रमाणात निवडून देतील.
या परिस्थितीत जनता निवडून देते, पण विधानसभेच्या निवडणुका तर झालेल्या आहेत, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका कधी होतील अजूनही कोणाला पत्ता नाही. या ठिकाणी तुम्ही शिवसेनेच्या पक्षाच्या नेत्या म्हणून तर आलातच, परंतु सगळ्याच पक्षाचे नेते म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल किंवा मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते असतील, सर्वांनीच या ठिकाणी हजेरी लावली, तर त्यांच्या संबंधाला कसं बघता?
काय नाही, त्यांचे संबंध सगळ्या पक्षाशी चांगले आहेत. निवडणुकीच्या वेळेला निवडणुका येतात आणि निघून जातात. बाकी अदरवाईज 5 वर्ष आपण सगळे एकत्र असतो, एकत्र मिळून आपल्या विभागाचा विकास करायचा असतो आणि त्या विकासाच्या साठी म्हणून अल्ताफभाईंनी सगळ्यांशी संबंध आपले चांगले ठेवलेले आहेत. शिवसेना हा जातीयवादी पक्ष नाही आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलंय, जे मुस्लिम धर्मीय आहेत, जे आपल्या हिंदुस्थानात जन्मलेले आहेत, आपल्या बरोबर असतात, ते आपले आहेत आणि म्हणूनच अल्ताफभाई एक शिवसैनिक आहे याचा मला फार अभिमान आहे.
आता एक शिवसैनिक म्हणून अभिमान व्यक्त केला मीनाताई कांबळे यांनी. सर, काय सांगाल? मागील जवळपास 2 तासापेक्षा जास्त वेळ झाला स्वतः मीनाताई मागील एक तासापासून त्यांनी ऑब्झर्व केलं आणि तुम्हाला बहुतेक इथे ईदचा एक गिफ्ट सुद्धा भविष्यात ज्या होणाऱ्या निवडणूक असेल त्याच्यामध्ये शुभेच्छाचा संदेश आणि एक आश्वासन सुद्धा दिलं. काय सांगाल?
आमच्या नेत्या आणि उपनेत्या इथे माझ्या घरी ईदच्या निमित्ताने आले, तीच माझ्या कामाची पोचपावती आहे आणि त्यांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही आलात आणि इथे तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिलात आणि ईदेच्या निमित्ताने, गुढीपाडव्याच्या निमित्ताने तुम्ही सर्वांना शुभेच्छा दिल्यात. त्याच्याबद्दल वर्सोवा आणि अंधेरी विधानसभेच्या वतीने मी तुमचा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीने ताई तुमच्या तिघांचा खूप खूप आभार. आणि असंच आमच्या पाठीशी, ज्यांच्या पाठीशी तुम्हाला माहित आहे महिला शक्ती असते, त्यांना कोणीच मागे करू शकत नाही आणि अशा धडाडीच्या आमच्या रणरागिणी आमच्या मागे आहेत, म्हणून आमचा प्रवास जो आहे एकदम स्पीडने निघणार आहे आणि त्याच्यासाठी मी परत एकदा त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी वेळात वेळ काढून ईदच्या निमित्ताने आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने इथे भेट दिली.
आणि निवडणुकीत सुद्धा एक त्यांनी सांगितलं की अल्ताफ पेवेकर निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात काय?
त्यांचा विश्वास आहे माझ्यावर आणि पक्ष मला जो जबाबदारी देईल मी पूर्णपणे त्याला पार पाडायचा प्रयत्न करेन.
पक्ष मला जी जबाबदारी देईल ती पूर्णपणे पार पाडण्याचा मी प्रयत्न करेन. प्रवास जो आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये मशिदीच्या भोंग्यावरचा विषय निघाला होता, तेव्हा राजसाहेब ठाकरे यांना शिव म्हणजे सोडून त्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता आणि शिवसेनेचं भविष्य आणि भवितव्य कोणालाच माहिती नव्हतं, कारण कोर्टात केस होती, विधानसभेमध्ये केस होती. या दोन्हीच्या अनुषंगाने सुद्धा जसं शीतलताई म्हात्रे यांनी सांगितले की शिवसेनेमध्ये यायला कोण तयार नव्हतं, त्यावेळेला पहिला व्यक्ती वर्सोवा विधानसभेमध्ये प्रवेश करणार होता म्हणजे अल्ताफ पेवेकर. तेव्हा मिळाली जबाबदारी विभाग सभा म्हणजे विधानसभेच्या प्रमुखाची, त्यानंतर विभाग प्रमुख, त्यानंतर डीपीडीसी सदस्य, आता मौलाना आझाद कमिटीचे सदस्य आणि येणाऱ्या भविष्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा संधी आणि बहुधा त्याच्यानंतर लोकप्रतिनिधी. तुर्तास इथे सांगतो. मी नागेश कासगोंडे, महाराष्ट्र न्यूज खूप खूप धन्यवाद.